तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
प्राथमिक आरोग्य केंद्र रावणगाव येथे राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत कुष्ठरुग्ण शोध मोहीम प्रशिक्षण घेण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत गायकवाड यांनी यावेळी उपस्थित कर्मचारी आणि आशा स्वयंसेविका यांना यथोचित मार्गदर्शन केले. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी संशयित कुष्ठरोग कसा ओळखावा, सर्वे करताना आशांनी कुटुंबात गेल्यावर प्रथम पाहणी, प्रश्न तसेच तपासणीसाठी काय निकष आणि निष्कर्ष वापरावे, तसेच सर्वे करण्याच्या बाबत अचूक मार्गदर्शन केले, जेणेकरून आशा स्वयंसेविका कार्यक्षेत्रात योग्य पद्धतीने त्यांनी दिलेल्या कार्यपद्धतीचा योग्य नियोजन वापर करून उत्कृष्ट सेवा बजावतील. सदर प्रशिक्षणास आरोग्य सहाय्यक श्री अप्पा धायतोंडे, श्री रमेश पानसरे यांनीही मार्गदर्शन केले आणि यावेळी आरोग्य सहाय्यिका अनिता छत्रीकर, आरोग्य सहाय्यक अधिकारी स्नेहा माडे, आरोग्य सेविका नगमा लोणारी, आरोग्य सेवक श्री सागर शिंदे, श्री गणेश थोरात, गटप्रवर्तक सुप्रिया दळवी आणि सर्व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.